नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. समस्त हिंदू उपवास, पूजार्चा यात आता मग्न असलेला पाहायला मिळणार आहे. नवरात्र उत्सव हा देशातील सर्वात मोठा रंगीबेरंगी उत्सव मानला जातो. या कालावधीत सर्वांचे प्रमुख आकर्षण म्हणजे गरबा व दांडिया. यामध्ये गरबा म्हणजे हाताने टाळे वाजवत ताल धरून गाणी म्हणत नाचतात, तर दांडियामध्ये हातात रंगीबेरंगी लाकडी दांडिया घेऊन नाचतात. दोन्हींचा उद्देश मात्र देवीची आराधना करणे हा एकच असतो. पण अलीकडे अनेक तरुण तरुणी यामध्ये अश्लील नृत्य करतात किंवा त्यांच्या नृत्यामध्ये आराधना कमी आणि अश्लीलता जास्त असते. देवी दुर्गा नऊ रूपांमध्ये या नऊ दिवसात आपणा सर्वांना दर्शन देते आणि याच देवीची आराधना करताना काही तरुण तरुणी मात्र टाइमपास किंवा अश्लीलता दाखवण्यासाठी येत असतात. यांना पोलीस प्रशासन आणि आयोजक मंडळ यांनी आवर घालणे महत्त्वाचे आहे, कारण यामधून आपल्या उदात्त संस्कृतीचे दर्शन होत असते. टवाळखोरांवर पोलिसांनीच नव्हे तर मंडळाच्या कार्यकर्त्यांनीही लक्ष ठेवणे गरजेचे आहे. प्रत्येक आई वडिलांनीही आपला मुलगा मुलगी दांडियाच्या निमित्ताने कुणाबरोबर बाहेर जातात व रात्री कधी परत येतात हेही पाहणे महत्त्वाचे आहे. पोलीस प्रशासन अलर्ट आहेच, पण आपणही आपली संस्कृती टिकवण्यासाठी अलर्ट राहणे महत्त्वाचे आहे. याचा प्रत्ययही अनेक मंडळांमध्ये येतो. इथं अश्लीलता टाळण्यासाठी पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था असते, की ज्यामध्ये ते आपल्या दांडियाने पाहणाऱ्यांना मंत्रमुग्ध करतात. विट्यात अनेक मंडळे आहेत. प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दांडियामध्ये होणारी छेडछाड व अश्लीलता टाळण्यासाठी अलर्ट राहणे महत्त्वाचे आहे, कारण आपल्याला आपला कारण आपल्याला आपल्या हिंदू धर्माची विटंबना होऊ द्यायची नाही. Abhijit Shinde, Prime News, Vita.